हॉटेल दरबार दिग्रस येथे विवाह तथा शुभ प्रसंगी लागणाऱ्या मंडप, डेकोरेशन, कॅटर्स, स्टेज, राहण्याची उत्तम व्यवस्था, पॅकेजनुसार संपूर्ण भोजन व्यवस्था अत्यंत कमी दरात, व्हेज व चिकन मटन भोजनाची व्यवस्था अल्प दरात. आजच बुकिंग करा. हॉटेल दरबार, आर्णी बायपास रोड, Digras. संपर्क आतिक भाई महाराष्ट्र वाले. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याऐंशी शहाण्णव पंच्याऐंशी पंच्याऐंशी पंच्याऐंशी, Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. दिग्रसच्या प्रभाग क्रमांक दोन मध्ये माजी नगराध्यक्ष किंवा माजी उपाध्यक्ष निवडणूक रिंगणात उतरण्याचे संकेत. आज दिनांक दहा नोव्हेंबर पासून नगर परिषद दिग्रसच्या सार्वत्रिक निवडणुकीकरिता उमेदवारी अर्ज दाखल करणे सुरू झाले. दोन पक्षाने संभावित उमेदवारांची यादी तयार केल्याचे सुद्धा समजते. त्यानुसार शहरातील उच्चभ्रू वस्ती म्हणून प्रख्यात असलेल्या प्रभाग क्रमांक दोन ची चर्चा संपूर्ण शहरात सुरू आहे. या प्रभागामधून विरोधी पक्षाने सर्व शक्तीनिशी मैदानात उतरण्याचे ठरवल्याने शहरातील भारदस्त असणारे एक माजी नगराध्यक्ष किंवा माजी उपाध्यक्ष यापैकी एकाला निवडणूक रिंगणात उतरण्याचे ठरण्या ठरल्याचे संकेत मिळत आहे. माजी अध्यक्ष किंवा उपाध्यक्ष यांनी याबाबत चाचपणी केल्याचे कळत असून पक्षश्रेष्ठी जे आदेश देतील त्यानुसार दोघांपैकी एक जण प्रभाग क्रमांक दोन मध्ये उमेदवारी दाख-, अर्ज दाखल करण्याचे संकेत मिळत आहेत. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.